श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वेळ झालेली आहे दुपारची आणि शाळेतून आली मी. शाळेतून आल्यानंतर तर मला 15 ते 20 मिनटं कोणी माझ्याशी बोलू पण नाही असं वाटतं, कारण की वर्गामध्ये शाळेमध्ये मुलांचा खूप चिवचिवाट असतो आणि मग त्याच्यामुळे अगदी कानांवर आवाजच नको असं वाटायला लागतं. त्याच्यामुळे अर्धा पाऊण तास मी पूर्ण आराम करून घेते आणि नंतर मग माझ्या कामाला लागते. अर्धा पाऊण तास काय, एक ताससुद्धा मी चांगलीच झोप घेत असते. पण झालेलं आहे असं की आता माझे जे क्लासचे मुलं आहेत ते 5 वाजता यायचे, तर ते आता 3 वाजता यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे माझा क्लास 3 ते 5 झालेला आहे आणि 5 नंतर माझं थोडंसं रुटीन आता चेंज झालेलं आहे. पाहीन जर शक्य झालं तर तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करेल. पण मला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, कारण की मी ज्या ठिकाणी राहते तर त्या ठिकाणी थोडंसं लोकांचा समज गैरसमज वेगळा आहे. पण बघेल, मला जर कम्फर्टेबल वाटलं ना तर मी माझं जे 5 नंतरचं जे रुटीन आहे ते नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला, 3 वाजता मुलं येतात म्हणून ते 2:30 वाजताच फोन लावून विचारतात मला की टीचर क्लास आहे का, म्हणून मग मी लवकर उठली आणि म्हटलं चहा ठेवू आणि मग थोडंसं फ्रेश होऊ. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असेल की श्रद्धा खूप झोपेत आहे. मग मी चहा ठेवला आणि थोडंसं फ्रेश झाली, हातपाय तोंड धुवून घेतले. आणि चहा तर उकळलेलाच मला आवडतो, अगदी पानचट असा चहा मला खरंच आवडत नाही, मलाही आवडत नाही, साहेबांनाही नाही आणि माझ्या मुलीलासुद्धा नाही. आमचा चिरायू दादा तर चहाच घेत नाही. मग आम्ही जेव्हाही चहा ठेवतो तेव्हा तो चहा खूप वेळपर्यंत उकळत असतो आणि तसा उकळलेला चहाच मला आवडतो. तर चला, चहाची कर्मकहाणी सांगून झाली, पण चहासोबत मुलांना काहीतरी खायला पण पाहिजे होतं. शिवानी दीदीला खायला पाहिजे होतं, चिरायू चहा घेत नाही त्याच्यामुळे त्यालाही पाहिजे होतं खायला. म्हटलं चला मग आता ढोकळे करूया. तर अगदी साधे आणि सोपे आणि पटकन होणारे ढोकळे आहेत. 2 चमचा त्याच्यामध्ये 2 कप मी बेसन पीठ घेतलं आणि अर्धा कप रवा घेतला. आणि आता प्रमाणानुसार सायट्रिक ॲसिड म्हणू शकतो किंवा लिंबू फूल म्हणू शकतो, ते चवीनुसार घ्यायचं आहे. बिलकुल 1 चमचा घ्यायचं. नंतर मीठ घ्यायचं चवीनुसार, थोडीशी साखर घ्यायची अर्धा चमचा आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये की जेणेकरून जे लिंबू फूल आहे किंवा साखर आहे तर ती थोडीशी विरघळायला मदत होईल. आणि त्याच्यात पाणी टाकून ठेवलं की मग ते साईडला मिश्रण ठेवायचं. आणि साखर पण काढलेली नव्हतीच पिशवीमधून, तर त्याच्यामुळे साखर काढली आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं. अगदी परफेक्ट मेजरमेंट कसं आहे, जेवढं तुम्हाला बेसन पीठ घेणार, जेवढा रवा घेणार तेवढी क्वांटिटी तुमची वाढत जाईल किंवा कमी होत जाईल. आणि बस थोडंसं अगदी पाणी टाकून टाकून मग आपण त्याला छान असं भिजवून घ्यायचं किंवा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून ते उकळायला ठेवायचं आहे किंवा प्रीहीट करायला ठेवायचं आहे. आणि एका ताटाला तेल लावून घ्यायचं, ते ताटही थोडंसं गरम व्हायला ठेवायचं आहे. आणि मग जेव्हा आपण ते बॅटर ह्या ताटामध्ये ओतणार आहोत तेव्हाच आपण ते लिंबू फूल, साखर, मीठ यांचं मिश्रण केलेलं असतं ते आपण पिठामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत टाकायचं नाही, कारण की आपण लगेच थोड्या वेळात सोडाही टाकतो, मग त्याची अगदीच पिठावर क्रिया होते आणि मग ते जर जास्त वेळ झाला तर मग ढोकळ्यांमध्ये येणारे जे बबल्स आहेत किंवा जो स्पॉन्जीनेस आहे तो कमी होतो. आणि आता ताटही थोडंसं प्रीहीट होणारच आहे की जेणेकरून आपला ढोकळ्याचं जे बॅटर टाकताच आपण ते छान वर येईल. आणि मग आता बस त्याच्यात अगदी जेवढा प्रमाणाला लागेल, अगदी अर्धा टीस्पून म्हणू शकतो किंवा अर्धा चमचा आपण सोडा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही इनोची अर्धी पुडी टाकली तरीसुद्धा चालेल आणि जो खाण्याचा सोडा आहे तो टाकला तरी चालेल. आणि ते बॅटर अगदी इतकं फुलतं की अगदी फ्लफी होऊन जातं. आणि मग लगेच आपण पटकन ताटामध्ये ओतायचं आहे आणि ते ताटात ओतल्यानंतर मग आपण वरून झाकण ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकणार माझी चहा किती उकळते आहे ते, पण उकळलेला चहा आवडतो हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. अगदी खूप होतं ते, खूप फुलून जातं ते पीठ. आणि 15 ते 18 मिनटापर्यंत आपण अगदी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आणि पाहायचं आहे त्याच्यात सुरी घालून की ते झालं की नाही असं. आता दूध पण मी याच्यात टाकून देणार. आणि मग अजून एक प्रकार मला करायचाच होता, त्याच्यासाठी मला पिठी साखर हवी होती. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पाहणारच, पण अगदीच मी आत्ता जस्ट तो व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यामुळे ते काही शूट मी केलेलं नाही आहे, पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच. आणि आता हातपाय तोंड धुवून फ्रेश पण होऊन गेले. मी आत्ता हातपाय धुवायला गेलेली होती जेव्हा माझे ढोकळे लावून झाले आणि चहा उकळत होती तेव्हा पूर्ण काम करून घेतलं ते आणि मग फ्रेश झाले.
आणि आता ढोकळ्यांना तडक्याची पण तयारी करून घेऊया. अगदी तिखट मिरची होती त्याच्यामुळे जवळजवळ 4 ते 5च घेतल्या. आणि छान मिठात तडका दिलेला असला की ह्या मिरच्या पण खूप छान लागतात. म्हणून आता याच्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, तीळ, कढीपत्ता याचा छान असा तडका देऊन घेईल. आणि तडका तयार होईपर्यंत मी पाहून पण घेते की माझे ढोकळे झालेले आहेत का असं. आणि अशा पद्धतीने आपण पाहू शकतो, अगदी टोकदार सुरी किंवा आपल्याकडे उलथणी असते त्याच्याने पाहून घ्यायचं की जर सुरीच्या टोकाला पीठ लटकलेलं असलं, चिटकलेलं असलं की समजून जायचं की ढोकळा राहिला आहे. आणि जर सुरीच्या टोकाला अजिबात पीठ आलं नाही किंवा अगदी चकचकीत असा तो निघाला तर केक आणि ढोकळे ह्या गोष्टी चेक करण्याची हीच पद्धत आहे, याच्यातूनच आपल्याला कळून जातं. आणि तुम्ही पाहू शकतात की ढोकळे अगदी इतकं छान झालेले होते, अगदी फ्लफी झालेले होते आणि अगदी फुललेले पण होते. आता असंच्या असं ताटामध्ये मी तुकडे करून टाकून देईल आणि मग त्याच्यावर फोडणी टाकेल. आणि अगदी छान असे ढोकळे झाले, खूप छान फुलले पण ते. आणि जर अजून ताट थोडंसं माझं मोठं राहिलं असतं किंवा बॅटर थोडं कमी राहिलं असतं तर अजून फुलले असते. पण झालं असं की सोडा टाकला ना मी, त्याच्यामुळे ते तसं दिसतं आहे की ताट पण तेवढंच भरलेलं होतं आणि ढोकळे पण तेवढेच झाले. पण एवढे फ्लफी झालेले होते, तुम्हाला काय सांगू, खूप स्पॉन्जी झालेले होते. आणि मग आता मस्तपैकी चहा घेतला आणि बाबांना मोठा कप भरून चहा दिला आणि ढोकळे पण दिले खायला. आणि आता बाबांचं जातं आहे जेवण, म्हणजे नाश्ता जातो आहे आणि आता आम्हीसुद्धा करून घेऊ. पण चिरायू दादा आम्ही सगळे सोबत बसलो आणि खूप गप्पा होतात, त्याच्यामुळे काही गोष्टी कम्फर्टेबल नसतात. मी व्हिडिओ करताना कम्फर्टेबल असते, पण काही वेळेस माझ्या घरातले लोकं नसतात, त्याच्यामुळे मी बाकी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. कारण की आमच्या खूप गोष्टी होतात, खूप गप्पा होतात आणि मुलांच्या कधी कधी असं होतं ना की अगदी मारामाऱ्या पण होतात त्यांच्या. मोठे झालेत माझे मुलं, पण माझ्या वयाचे मुलं ज्यांच्या घरात असतील त्यांना माहीतच असेल की या मुलांना आपण बोलू पण शकत नाही, रागवू पण शकत नाही. आणि त्यांचं एक तर हसी मजाकमध्ये सगळं चालू असतं आणि कधी कधी त्यांचं खूप महत्त्वाचं डिस्कशन पण चालू असतं. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आजचा जो हे शूटिंग आहे तर ते मी टाकतच नाही असं ठरवलं आणि ते सोडून <laughs> दिलं. पण पाहू, तुम्हाला असं वाटेल की श्रद्धाने हे अगदी अर्धवट दाखवलं, पण खरंच सांगते मनापासून की काही वेळेस आहे ना सिच्युएशन कम्फर्टेबल नसते, त्याच्यामुळे मी काही गोष्टी तुम्हाला दाखवू शकत नाही. ज्या शक्य होतात त्या दाखवण्याचा प्रयत्न करतेच. चला मग आता एवढं खाण्याचे जर पदार्थ बनवले, छान चहा घेतला, ढोकळे खाल्ले, मग आता हे सगळा पसारा कोण आवरेल? हा सगळा पसारा तर मलाच आवरावा लागेल. शिवानी दिदी पण करू लागते मला बऱ्यापैकी काम, पण ती पण झाडझूड करत होती, तिलाही कपड्यांच्या घड्या करायच्या होत्या. त्याच्यामुळे म्हटलं चल एक काम तू आवर, एक काम मी आवरते, कारण की मुलं यायची वेळ झाली म्हणजे मग आमची खूप धावपळ होते. आणि आम्ही चहा घेतला, ढोकळे खाल्ले, मुलांची क्लास घेतली, मुलांना घरी पाठवलं आणि मग मी किचन ओट्याकडे माझा मोर्चा वळवलेला होता. तोपर्यंत किचन ओट्यावर पसारा असाच्या असाच होता आणि मुलं लगेच येऊन गेले. अर्धाच तास उरलेला होता माझ्याजवळ, 2:30 ते 3पर्यंत. पण त्यांना म्हटलं बाबांनो मला चहा घेतल्याशिवाय मला काही तुम्हाला शिकवता येणार नाही, म्हणून मग मी व्यवस्थित बसून छान असा चहा घेतला, मुलांशी मस्त गप्पा केल्या. संध्याकाळचा 5चा चहा होतो आमचा असा, पण नेमकं साहेबही घरी नव्हते आणि साहेब आल्यानंतर मग आम्ही प्रॉपर मस्तपैकी बसून चहा घेतो, गप्पा करतो, देवघरात बसतो आणि तोपर्यंत मुलं येतात 5:15पर्यंत आणि मग तेव्हा क्लास घेते. पण आता रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे, पाहीन ते पण दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मग माझे टिफिन होता माझा शाळेचा, साहेबांचा टिफिन होता, नंतर माईने आणि दादाने सकाळी जेवणं केलेले होते, त्यांचे भांडे होते. तरी त्या मानाने शिवानीने बऱ्यापैकी आवरून ठेवण्याचा प्रयत्न केलेलाच होता, पण कधीकधी तिलाही कंटाळा येतो, कारण की कॉलेजचे मुलं अभ्यास वगैरे करून दमलेलेच असतात. पण तरी त्या मानाने माझी शिवानी खूप काम करते. तर भांडे सगळे घासून घेतले आणि एका साईडला ठेवले. सगळे भांडे मी आधी काढून घेते, मी याआधीही तुम्हाला भरपूरदा सांगितलेलं आहे. सगळे भांडे मी बेसिनच्या बाहेर काढून घेते, सगळं उष्ट पाणी काढून घेते आणि खरकटं उष्ट जे असेल ते, आणि बेसिन पूर्ण स्वच्छ घासते आणि मग घासलेले भांडे त्याच्यामध्ये टाकते. कारण की आपण जर घासलेले भांडे त्या उष्ट्या खरकट्या बेसिनमध्ये टाकले तर मग आपले भांडे घासून काय उपयोग, उष्ट्याच बेसिनमध्ये आपले परत भांडे जातात आणि त्यांना उष्ट लागतं. म्हणून मी बेसिन घासून घेते आणि मग सगळे घासलेले भांडे मी त्याच्यामध्ये एक एक जमा करत जाते आणि मग धुवून धुवून अशा पद्धतीने ठेवते.
मी थोडंसं फास्ट मोडवर ही क्लिप केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की श्रद्धा एवढी फास्ट काम कशी करते किंवा भांडे तर तू नीट धुतलेच नाही, अगदीच फास्ट फास्ट धुवून घेतले. पण मी भांडे नीट धुतलेले आहे. अगदीच काही एवढे फास्ट हात माझं काही माझ्या हात काही मशीन नाही आहेत. पण खूप जास्त लेंदी व्हिडिओ होतो, खूप मोठा व्हिडिओ होतो, मग तुम्हालाही बघायला कंटाळा येईल. कारण की माझे व्हिडिओ तर मग नेहमी तेच असतात, स्वयंपाक, किचन ओटा आवरणं, घरं वगैरे स्वच्छ करणं, आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला कंटाळा येऊ शकतो. म्हणून मग मी काही गोष्टी कट करून घेते आणि काही गोष्टी खूप फास्ट फॉरवर्ड करून घेते. तर भांडे सगळे घासून झालेले आहेत. आता किचन ओटा पण मी क्लीन करून घेणार आहे.
आणि अशा पद्धतीने माझा आजचा दिवस गेला. सकाळी शाळा, दुपारी सगळे खाण्यापिण्याचे कामं, क्लास, किचन ओटा आवरणं, नंतर मग मुलांना छान असा केक बनवला मी. तो केक काही त्यांना आता खायचा नव्हता, पण म्हटलं नंतर उद्या परवा खायला मागितला तर मला परत पुन्हा किचनजवळ एवढा वेळ घालवावा लागेल, म्हणून मग मी तेव्हाच ते काम करून ठेवलं आणि खूप सुंदर असा केक झाला. केकची रेसिपी या आधीच्या व्हिडिओमध्ये खूप व्यवस्थितपणे टाकलेली आहे, तर नक्कीच पहा. चला मग आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, गोड अशा कमेंट नक्कीच पाठवा. नवीन पुन्हा चांगला व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.